मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा मी नदीमध्ये उभे आणि आता या नदीला पूर्ण पाणी आटून गेलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा उन्हाळ्याचा दिवस आहे आणि उन्हाळ्या दिवसाला आपल्याला चिंबोऱ्या खेकडे जास्त भेटत नाही. तर मित्रांनो हे बघा माझ्या हातामध्ये हा chimbora खेकडे पकडायचा जुगाड आहे. तर आता आपण या नदीवरती चाललेलो आहे. आपण या चोंडीमध्ये हा जुगाड ठेवणार आहेत आणि chimbora खेकडे पकडणार आहेत. तर मित्रांनो पाहूयात आपल्या या जुगाडामध्ये किती खेकडे भेटतात. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूयात आपल्या या याच्यामध्ये किती chimbora खेकडे जातात. हे बघा मित्रांनो आता आपण या चोंडीपाशी आलोय. तर मित्रांनो हे बघा ह्या आमच्या गावचे ह्या चोंडे आहेत. तर मी तुम्हाला मित्रांनो हे बघा मी तुम्हाला या चोंडींची नाव सांगतोय. हे बघा त्या ठिकाणी आहे ती निळवंड, हिला म्हणतात गायचोंड. हे बघा आणि इथं खाली एक आहे हे बघा, आणि या इथं एक चोंड आहे हिला म्हणतात खापरी. हे म्हणजे अशा ह्या प्रत्येक चोंडींनी नाव आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो हे बघा आता आपली खेकडी पकडण्यासाठी या चोंडीमध्ये आपल्याला आपलं जुगाड ठेवायचे. हे बघा मित्रांनो आता आपल्याला याच्यामध्ये खेकडी जाण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये त्यांना खायला टाकायचे. हे बघा आपण हे बघा आपण जे मेलेले मासे होते ते तरी हे मासे आपण याच्यामध्ये टाकलेत. आणि हे बघा हे आपण याच्यामध्ये टाकले, त्यांना वास लागल्यानंतरच ते आतमध्ये जातील. ते हे बघा हे असं आता आपण लावून घ्यायचं घ्यायचे आपल्याला. हे बघा असं पूर्ण बांधून याच्यामध्ये पूर्ण बांधून आणि हे वास लागल्यानंतरच हे आतमध्ये जातील बघा मित्रांनो. तर हे बघा आता आपण याला आतमध्ये सोडण्यासाठी आपण रशी पण लावलेली आहे. तर आता आपण या चोंडीमध्ये सोडूया मित्रांनो. त्या साईडला जाऊन आपण सोडू, पाहूया आता आपल्याला chimbora खेकडी भेटतात का ह्या जुगाडामध्ये.
मित्रांनो हे बघा, आता आपण काल जे आपला जे जुगाड आपण chimbora खेकडे पकडा टाकलेला, तर आता आपण तो काढून घेणार आहेत मित्रांनो. पाहूयात आपल्या त्याच्यामध्ये chimbora खेकडे गेलेत का, तर आपण आता काढून घेऊया बरं. मित्रांनो हे बघा आहेत जरा, तर आपण आपल्या या बकेटमध्ये काढून, चला तर आपण आपल्या बकेटमध्ये घेणार आहेत काढून. पाहू बरं आपल्याला किती चिंबोरे याच्यामध्ये गेलेत बरं. तर चला हे बघा आपण हे बकेट आणले, या बकेटमध्ये पाहू बरं चिंबोरे खेकडे आहेत का. आता आपल्याला जरा एक दोन दिसलेले आहेत, पाहू बरं याच्यामध्ये आपण खोलून पाहूया. हे बघा अशा याने प्रकारे खोलायचे मित्रांनो. थांबा, आहेत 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 आहेत, असं पकडू आपण, पाहूयात किती चिंबोरे गेलेत आपल्या जुगाडामध्ये. हाय्या, अरे वा अरे वा अरे वा, लहान लहान गेले तर तरी पण पाहू मित्रांनो अजून किती आहेत का. मित्रांनो आपण याच्यामध्ये आतमध्ये दगड टाकला होता, हे आपलं जुगाड बुडण्यासाठी. पाहूयात आतमध्ये आहेत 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 मित्रांनो. आपण हा दगड सध्या आपण बाहेर काढून घेऊ. हे बघा हा दगड आपण ते बुडायसाठी आपला जुगाड काढला होता आपण. पाहूयात मित्रांनो किती खेकडे आपल्याला भेटलेत, पाहूयात. वा अरे वा, अरे वा, एक नंबर मित्रांनो. हे बघा, या दिवसाला उन्हाळ्या दिवशी आपला जुगाड सक्सेस, एकदम एक नंबर खेकडे भेटलेत आपल्याला. हे बघा, या चोंडीमधले खेकडे या उन्हाळ्या दिवसाला खाय नसल्यामुळे मित्रांनो, हे बघा आपण मासे घातले होते, त्या वासाने एवढं आले. तर बघा, एक दोन तीन चार, काही लहान लहान येतं, तर अजून आहे, थांबा. हे बघा, अजून या ठिकाणी बसलेत. एक नंबर मित्रांनो, बघा एवढे खेकडे भेटल्यात आपल्याला. थांबा थांबा, अरे पळू नको, अरे पळाले पळाले, ये हा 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 हा. बघा मित्रांनो, उन्हाळा दिवसाला एक नंबर अशा आपल्याला चिंबोरे खेकडे भेटले. हे बघा, असे कोणालाच या उन्हाळ्या दिवसाला खेकडे भेटले नसतील एवढ्या. आपण या चोंडीमधून एवढ्या जुगाडातून खेकडे काढलेत. एक बसले याच्यामध्ये, ही लहान आहे, ही लहान आहे, ही लहान आहे, ही लय लहान आहे. या बघा मित्रांनो, एक नंबर अशा आपल्याला उन्हाळ्या दिवशी आपला जुगाड वापरून आपण एवढे खेकडे पकडलेत. हे बघा, एवढे चिंबोरे भेटलेत आपल्याला. हे बघा मित्रांनो, बघा मित्र, या उन्हाळ्या दिवसाला आपला जुगाड वापरून आपण चोंडीतले एवढे खेकडे पकडलेत. बघा मित्रांनो, अरे चाव चाव. बघा एक नंबर असं जुगाड आपण केलेला. हे बघा, हे माशी टाकले होते आपण आणि या माशीच्या वासाने आपल्याला हे बघा एका याच्यामध्ये एवढे खेकडे भेटलेत.